maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
भंडारा जिल्ह्यातील शिवनीबांध गाव माकडांच्या दहशतीखाली, पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या जीवावर बेतण्याची भीती. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील शिवनीबांध गाव सध्या माकडांच्या प्रचंड आतंकाखाली आहे. गेल्या आठ दिवसात माकडांनी पाच ते सहा महिलांवर हल्ले केले असून त्यापैकी तीन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. काही महिला माकडांच्या हल्ल्यातून वाचताना घराच्या छतावरून खाली पडून गंभीर जखमी झाल्या आहेत. माकडांची दहशत केवळ महिलांपुरती मर्यादित नसून लहान मुले, शाळकरी विद्यार्थी आणि घरगुती वस्तूंवरही माकडे हल्ले करत आहेत. अनेक घरातील साहित्य फोडले गेले असून काही घरांच्या कौलं फोडून मोठ्या प्रमाणावर नासधूस करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकारामागे मुख्य कारण म्हणजे शिवणीबांध येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाजवळील मोठी झाडे, जिथे माकडांचा मोठ्या प्रमाणावर वावर आहे. रात्री या झाडांवर मुक्कामी असलेली माकडे सकाळी गावात शिरून दहशत माजवत आहे. गावकऱ्यांनी याबाबत वारंवार पाटबंधारे विभागाकडे तक्रारी तसेच ग्रामपंचायतीतून ठराव सादर करूनही झाडे कापण्यात आलेली नाही. पाटबंधारे विभागाच्या या निष्क्रिय व अक्षम कारभारामुळे जनजीवन थेट धोक्यात आले आहे. जर माकडांच्या हल्ल्यात जीवितहानी झाली तर जबाबदार कोण, असा सवाल आता संतप्त नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. विभागाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप होत आहे. शिवनी बांधच्या नागरिकांनी तात्काळ झाडे कापण्याची मागणी केली असून भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
नाव सांगा.
माझं नाव आहे रोशन अशोक चाचेरे आणि मी शिवनी बांधचाच आहे मुक्काम. मा
काय त्रास आहे ह्या बंदरांचा?
बंदरांचा त्रास म्हणजे माझ्या घराजवळ एरिगेशन खातं आहे आणि त्या एरिगेशन खात्यामध्ये एवढं खूप झाडं आहेत का बंदरा तिथे आले का ते आठ दिवस जेवायचं नाव नाही घेत.
हं.
सा रात्र तेथे राहते, सकाळ झाली का इकडे गावात घर घुसतेत. बाई माणूस पोरगा दिसला कधी धावत येते. त्या दिवशीच माझ्या घराकडची म्हणजे माझी काकूच सलापून बंदर धावला, कपडा बाहेर टाकत होती, ते ते प पडायला गेली तर तशीच सलापून खाली पडली.
काय लागलं वगैरे का त्यांना?
थोडंसं पा कमरेला ना पायाला लागलं आहे.
तर हा जे माकडांचा नेहमीच धुमाकूळ असते का गावात?
नेहमीच नेहमीच तुम्ही माझ्या गावात कोणालाही विचारा, ह्या माकडाचा धुमाकूळ नेहमीच असतो आणि रोजच राहतो तो.
तर तुम्ही त्याचं कारण काय असलं पाहिजे जे बंगल्यावर झाडं आहेत?
कारण म्हणजे बंगल्यावर जे झाडं आहेत आणि ते त्याची राहायची जागाच झाली आहेत ना, आले शिवारातून का तिथेच राहतात, त्याच्या बाहेर जात नाही आहे. त्याच्यामुळे तो बंगल्यातली झाडं काटणे हे आवश्यक आहे.
नाव सांगा.
मंगला अशोक चाचेरे, शिवनीबांध.
राहणार? सध्या आपल्या गावी माकडं येतात.
हो,
सध्या काय त्रास आहे तुम्हाला आपल्या मोहल्ल्यात?
मोहल्ल्यात खूपच त्रास आहे. धावतेत ते मनमाने, कपडे धुत राहिला का, भांडे घासत राहिला का, आमचं ते क पूर्ण कवेलच फोडून टाकला.
किती दिवसापासून त्रास आहे सध्या माकडांचा?
बारा महिने होती.
दोन चार वर्ष झालं सांगतो, दोन तीन अप्लिकेशन लिहून झाले ते ती, पण ते झाडं काही झाडं काही तोडत नाही.
पण झाडं कापला नाही. जे पाटबंधारे विभागाचे जे माणसं आहेत ते दुर्लक्ष करत आहेत असं वाटते का तुम्हाला?
हो, ते तोडतच नाही. दोन तीन अर्ज झाले देऊन सन्या.
जर झाड कापला तर बंदर जातील असं वाटते तुम्हाला?
हो, ते झाडात म्हणूनच राहतेत नाही येतेत. एक कवेलू नसं आमच्या घरावर.
म्हणजे नुकसान झाली आहे.
नुकसान झाली आहे. आणि ते बाई आमच्या घराजवळची माझी जाऊ पडली, टोंगरे फुटलं, बांगड्या फुटल्या तिच्या, ह्या टोंगऱ्याला लागला, कमरेला झटका लागला.